नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन नवीन टायगर बोल, नवीन काय टायगर बोलत नाही. टायगर म्हणतो फिरायला घेऊन चल. कुठे घेऊन चल? हां चला थांबा, चप्पल घालू दे, थांब चप्पल घालू दे बाबा. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आमचा शेवटचा दिवस आहे. बाबू थांब, कचरा फेकायला जायचे, थांब कचरा घेऊन आली. कचरा फेकायचा ते, ते लक्षातच नाही. त्याच निमित्ताने टायगरला म्हणलं आणते थोडंसं फिरवून. शेवटचा दिवस राहिला आहे आजचा. असा भरपूर असा कचरा आहे, थांबा कचरा फेकून येते तिकडे जाऊन. घेतला आता सगळा कचरा फेकायचा आपल्याला, है ना. टायगर उभा आहे माझा. दोन तीन दिवस झाले सगळे विसरतात फेकायला. सगळ्यांना मी सांगते. आता गेट लावलं, आता कसं खोलू थांब जरा. हे बाई इकडे जायचं, चल या इथून फेकूया आपण. इकडून ये माय मागून, ठीक आहे, हळूहळू ये, काही करू नको बरं, जा जा जा. ह्याला लय सगळ्यांच्या आधी घाई. सरळ चल, खाली चिखलातून नको चलूस. इकडे इकडे लेफ्ट लेफ्ट तू करतो. चला कचऱ्याने पिशवी हात जाम झाले. आता गायींना बैलांना भुकू नकोस, गपचूप चाला. मला कचरा फेकू दे पहिले खड्ड्यामध्ये. खूप गवत आहे बाबू, थांब जरा. इथं कचऱ्याचा आमचा खड्डा आहे, म्हणजे खड्डा केलेला आहे, सगळं डम्पिंग होतो आमचा कचरा. हा बघा सर्वांचा रि असं फेकून देते. फेकला, चला तिकडे नको जाऊस टायगर, तिकडे नको जाऊस. इथं गायांना पण काय करू नकोस हा, गाय शिंग मारेल बाबू. हा ह्या गाईला भुकत नाही, बारके बारके गाया असतात ना त्यांनाच भुकतो. तसं पण शहाणा आहे, त्यांना मध्ये मोठे मोठे आहेत, हे मला मारतील. तिन्ही गाय आहेत का दादा? गाया आहेत तिन्ही पण. हा तिन्ही गाभण आहेत आता. आणि त्यांना बछडे झालेले ते काय केले?
मारू मारू
हा ना, मरून गेले ना. अरे देवा, ब- एवढं बारीक बारीक. बली दादा बसलाय का? दिसतोय तरी का मला तिथं? टायगर, गावात खाऊ नकोस. हा, मग ह्याला पण बांधून ठेवा यांच्या बाजूला. ए, गाय आली. टायगर पळ, टायगर पळ, गाय आली, गाय आली. इकडून चल, इकडून चल, इकडून चल, आपण इकडे जाऊया. या आली, या आली, भागो. टायगर पण कमी नाही का? पळ. मारते तुला, मारते ती बघ. ए, इकडे चल, आपण जाऊ. टायगर, ते बघ तिथं भात पाक करतायत, बघूया चल भात कसं करतायत. ये खालून जाऊन येऊ आपण जरा. चल इकडे, इकडे ये, इकडे ये टायगर, टायगर इकडे ये. हे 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 इकडे इकडे इकडं टायगर, इकडे इकडं चल. मी इकडे जाते, तू तिकडेच राहा. चला आपण तिकडं. बघा बघा, हा कसा बांधा बांधानी पळतोय तुरु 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 तुरु. रस्ता माहित नाही, पुढं पुढं पळू नकोस. बरोबर बांध धरलाय त्यांनी, बरोबर बांध धरलायस ना? हा, चांदी कुठे चालला? चांदी आहे का सोना आहे हा? कोण आहेस? तुझं नाव काय?
सोन्या, सोन्या.
सोन्या ना?
ऐ ऐ टायगर, अहो, इकडे कुठे चालवले पार कुठे?
ते भात, ते भाताचं बघतोय आम्ही, बघायला आलो व्हिडिओ काढायला. ते भात कसे करतात ना, म्हणजे दाखवते ना.
ए थांबा बाबा, काय असली घाण आता.
हा, ए ए, इकडे टायगर, डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल. इकडे बाबू, इकडे ये.
ए टायगर.
कामाला चाललास?
हा, थांबा.
हा, ए चल चल, इकडे चल. नो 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 नो, चल बस बस. इथंच यायचं होतं आपल्याला. टायगर नाही, लय मार खाणार बघ. थांब इथं, इथं उभा राहा, पळू नको. तुझं पायाला चाक लागल्यासारखं पळू नकोस. इथं भात बघायला आले ना मी. हे बघा इथं, थांब थांब बोलते ना. हा, नाही तर मग घेऊ बांबू, घेऊ घेऊ बांबू, मग गप्पा उभा राहायचंच. हा, इथं भाताच्या झोडणी का चालले, म्हणजे भात झोडायचं काम. तर याच्यातून भात आता काढलेला आहे बघा, पेंडा बांधलाय. ए इकडे या, हे बघा पेंडे बांधले तसे आणि भात आहे असं काढलेलं आहे, आपटून आपटून काढलंय असं. सगळं झोडलं बाबा, सगळं झोडलं.
हा सगळं जोड.
हे भात कशा झोडलं तुम्ही? ड्रमावर असा ड्रम आडवा करून त्याच्यावर भारे असे आपटायचे, असं आहे का?
हा ड्रम. हा आडवा करून ना त्याच्यावर आपटला. हा आपट.
हा बरे बरे, तुझं आहे काय भात? तर असं करतात, सगळं झालेले आहेत. आमच्या तिकडे कोकणामध्ये आहे ना बाबा, अशी मशीन आहे, असा पॅन्डल मारला ना ती मशीन पुढं अशी चाक तिचा फिरतो आणि त्याला असे काटे काटे आहेत आणि मग पेंडी अशी अशी समोर धरायची फक्त, सगळा भात असा पुढे पुढे निघतो.
हा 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 असते. म्हणजे पायघाली आलो होती का मशीन नाही याची?
हा हा पायाने फिरवायची फक्त.
पाय पायाने फिरवायची ना.
हा असं पायाने म्हणजे शिलाई मशीन कशी असते हा तसं ते असं फिरवा आणि ते असं धरायचं फक्त.
हा बरोबर. हा आहे बरोबर असते असते. आणि असं धरायचे पेंड्या, पे- पेंड्या असं धरायच्या.
अहो एका तासात ते अख्खे मळण्याच्या मळण्या निघतात.
हं, बरोबर बरोबर आहे आहे आहे.
हा लय आणि स्वस्त आहेत त्या, तीन चार हजाराला मशीनी भेटतात आणि लोखंडाच्या एवढ्या भल्या मोठ्या मोठ्या,
हा हा बरोबर बरोबर.
लय मस्त त्याचे काम पण लय सोपं होतं.
लय भारी काम.
हा हा फक्त एक जण असं द्यायला, अशी मूठ द्यायला असतो एवढी, मग ते एका घ्यायची पटापट असं करायचं.
आलेला काय असं धरायला फक्त. हा हा बरोबर.
आम्ही केलेलं आहे, मी केलेलं आहे म्हणून माहिती मला.
आहे आहे आहे.
आता मी जाणार आहे कोकणात, ते पण दाखवेल मी तुम्हाला कसं भात झोडतात तो. जर तिकडे बाकी असेल कोणाचं झोडायचं तर दाखवेल मी नक्की. तर इथं असं करतात. तर थांब बाबू थांब, काय काय नाचू नकोस. आणि इथं भात बघा अजून याला भरपूर हा पोचा हाय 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 हलका भात आहे हो बाबाले.
हम्म.
इंद्रायणी आहे हा, इंद्रायणी तांदूळ आहे हा बघा. अजून याच्यामध्ये खूप कचरा आहे आणि लय मेहनत आहे अजून, एवढा पाखरायचा आता ते बघा एवढा पाखरतायत. त्यामध्ये खडे पण गेलेत ना, मग खडे पण अजून साफ करायचे आहेत. बापरे, नशीब आता हिवाळा आहे म्हणून काय एवढं नाही वाटत आहे ना, आता उन्हाळ्यात एवढा उन्हात उभं राहून आता हिवाळ्यामध्ये काय एवढं हे नाही.
काही इकडं गारठा जास्त आहे.
पण आमच्या इथे बाबा हे एवढे खडे बिडे जात नाही तो.
नाही ते खडं काय आलं की एका डोकड्यात ना खाली सुडाला
हा
ते खडे नसतात पण ते चुराला आलेलं आहे, ब- भाताला आलेलं आहे ना.
सुडाला होतं ना.
भाताला, हा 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 बरोबर बरोबर. त्याच्यामध्ये मग आता एवढं साफ करायला लागणार घरी जाऊन तुम्हाला, का असंच देणार?
पहिलं जोडून त्याच्यात नव्हतं खडं. नाही आता हे झालं साफ.
नाही आता साफ झाला.
झाला मग ते काळं काळं काय अजून
हा नाही ते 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 चालणीत चालायचं.
ते खडं आहे ना ते चाळणीने चाळायचं.
चाळणी निघणार मग. हा भात पडेल, खडे राहतील बरोबर. आणि त्याच्यानंतर विकायचा तो ना, का घरात खायलाच?
चाळण आहे ना,
अर्धा विकायचा अर्धा खायचा असा.
हे काय ही चाळण
हा नाही पण नंतर विकणार का घरातच?
नाही नाही काय
नाही तांदूळ करून विकायचे.
तांदूळ करून विकायचे.
हा
कसे किलो जातात हे तांदूळ?
तांदूळ साठ रुपये.
साठ रुपये किलोनी इंद्रायणी तांदूळ, बरोबर आहे.
तर अशी मेहनत असते शेतकऱ्यांची. बघा आपल्याला इंद्रायणी तांदूळ साठ रुपये किलो महाग वाटतो, पण इथं मेहनत बघा तुम्ही, मग किती मेहनत आहे त्याला.
मेहनत मेहनत लय ना.
मी काल बघत होती बाबा तुम्हाला तिथून, मला यायचं होतं काल इथं, पण मला टाइमच भेटला नाही. मला यायचं ते कसं तुम्ही झोडताय ना ते दाखवायचं होतं, पण वेळ नाही, म्हटलं आता जाऊन बघूया. अरे बघा असे सगळ्या हे टाकलेले आहेत ताडपत्र्या, त्यांच्यामध्ये हा एवढा भात हे केलं त्यांनी. एवढा किती दिवस बाबा झोडायला लागला तुम्हाला?
तीन दिवस.
तीन दिवस हा झोडायला लागला. अख्खेच्या अख्खे भारे तुम्ही मारत होते.
हो हो.
हा
हा, होता पेंड्या बांधायच्या ना आपल्याला.
हा काय टायगर, ए ए चल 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 लवकर, कुत्रे आले कुत्रे आले, भाग भाग भाग, चल गाय आली गाय आली, ये लवकर, चल मी चालली, बाय बाय. हा ऐकत ना, हा कुठल्या कानाकोपऱ्यात जायचा आणि याला काही चावायचं ते बघा, बिंदास येतोय कुठून पण, काही वाटत नाही त्याला. चल ते बघ त्यांच्या भातावरून नाच नाच. हा चला बाबा येतो, चल. नावच विसरली तुझा,
काय जिजा भाऊ,
काय काय जिजाभाऊ म्हाताऱ्या बरोबर यायचंच ना.
जिजा भाऊ.
हा बरोबर बरोबर, लक्षात नाही राहिलं नाव काय आता काय. ए ए ए चल.
तुमच्याकडे सुटलं.
हा काय म्हणताय? टायगर टायगर चल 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 इकडे चल. नशीब इथं कुत्रे नाहीत, नाही तर ना लय मारामारी झाले असते. चल लवकर, असं भांडणं करत राहतो. ते बघ भुकाय लागलेस तरी. चल गपचूप, तू गप्पा उभी राहा, तू काहीच बोलू नको, तो चाय जाईल त्याच्या मार्गाने, आणि तू पण तुझ्या मार्गाने ये, काही करत नाही तो. चल, तो तुला घाबरतोय आणि तू त्याला घाबरतो. हा चल चल, हा चला, हा सेंट मारलाय सेंट मारलाय, वास येतोय. हा चला चला चला, आलो ना आपण मस्त मस्त भात बघून, हाय ना. मग असं फिरायला पाहिजे पोराला, कुठं कुठं फिरतो. हे बघा ही सगळी भात शेतीच होती, इथं सगळा भातच त्यांनी. हे चल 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 ना बाळा, हा सारखा माग आहे, तुम्हाला ना नीट बोलता पण येत नाही. इथं सगळं त्यांनी भातच लावलेलं इथून पुढं सगळं शेतीमध्ये, आणि इथे पण लावलेलं. आता यांनी इथं हे केलंय, रोटर वगैरे मारलंय, आणि आता काहीतरी पेरतील इथं. त्याच्यानंतर मग इथं पण असं बागायत शेती, म्हणजे भाजीपाला कांदा असं. आणि हा पोरगा जिथं रस्ता तिथं तिथून तसाच पळत पळत सुटलाय नुसता. बरोबर रस्ता काढला या पोराने इथून. गाय मारल आता या पोराला करावं तरी काय.
चल टायगर, गाईजवळ जाऊ नको टायगर, तर ना नाही आगाऊपणा करतो. आली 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 भागो. आता ह्याच्यात चुकी कोणाची आहे बघा तुम्ही सांगा. याला अक्कल आहे का? आणि याला किती मस्ती आहे. हा का या गाईजवळ जातो? ती अशी पळत आली ना, तिला रस्सी बघ किती स्पेस आहे. चल आली, पळ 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 पळ. टायगर गाय आली हा, चल लवकर इथून चल गपचूप. स्वतःच स्वतः जातो आणि त्यांची कळी काढतो आणि वरून त्यांनाच दादागिरी करतोय, रुबाब करतोय. चल निघ लवकर. इथं पण भाताच्या मळण्या आहेत, बहुतेक पेंड्याचे आहेत का भाताचे आहेत बघूया. इथं अशा बघा कशा मस्त याचा आकार आहे, कसा मटक्याचा आकार आहे ना. हा हे झोडून ठेवलेलं आहे, हे पण झोडून ठेवलेलं आहे है ना, हे पण झोडून ठेवलेलं आहे. हां हे काय झोडून ठेवलेलं आहे, भात काढून घेतलंय. हे इकडे चल, चल लवकर, इकडे इकडं इकडं इकडे आपलं घर, तिकडे कुठे चालला गावतात. चल चला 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 चल, भागो भागो भागो, जोर से भागो. चला चला सरळ घरी चला आता. आता लय फिरून आणलंय तुला मी. दरवाजा लावलाय, दरवाजा लावलाय. थांब थांब थांब, लगेच नको दुसरीकडे भटकूस. हा इकडे या. सकाळ सकाळी नेतोय मला फिरायला, काय सांगतेस बाई. आता यांनी कडी कशाला लावायची? तो टायगर काय घरात आहे? चल या. आला का? हा चला चल, नंतर जायचं आपल्याला गाडीतून, आता नाही लगेच जायचंय. हा पंप आणला.
त्यांना कामाला जायचं आणि तू फोन उचलीत नाही.
अहो काय करू, म्हणजे सायलेंट होता फोन, सायलेंट होता, तिथं अंधारात ते व्हिडिओ काहीच दिसत नव्हतं सगळं.
तर औषध कुठे ठेवलं औषध?
हे बघा एवढा पंप आणलाय, पंधरा लिटरचा आहे ना, वीस लिटरचा पंप, पंधरा लिटरचा करा फक्त, पंधरा पण नाही दहा.
वीस लिटर. एवढी काही कंडिशन आहे.
या दोन झाडांना किती लागल? दोन तीन.
दहा लिटर.
चांगलं मारा, गुलाबाला पण मारा आणि सगळ्यांनाच मारा.
सगळीकडेच मारून आलं तर सगळीकडेच मारणार ना.
हा
वीस लिटर मारू ना.
हे बघा पंप कसा असतो, कशावरती असतो हा पंप दादा?
एवढं काय करायचं वीस लिटर?
बॅटरीवर.
बॅटरी चार्जिंग करायची.
हो.
हा, पहिले पेट्रोल डिझेलवर असायचं ना, आता
हम्म.
हम्म.
चार्जिंगवरती निघाले, चार्जिंग करायचं.
हे तर चाल किती काय ते दाखव ना बरोबर.
हम्म, त्यांनी सांगितलेलं पंधरा लिटरला तीस एम एल, तीस एम एल आता ह्याच्यामध्ये औषध टाकणार आणि कसं आता फवारतायत बघूया आपण. बघा पाणी सारखं आहे, मला वाटलं पावडर आहे काय, लिक्विड आहे पूर्ण.
पावडर ना, लिक्विड आहे ते.
एवढ्यात होऊन जातं, एवढं पॉवरफुल असतं म्हणून शेतकरी औषधं पिऊन मारतात वाटतं, है ना?
मग हम्म.
हम्म.
कोणाला हे झालं म्हातारे कोतारे हा <laughs> हा ना, मी पिलं की मरतंय का?
बोलला ना पोरांकडे हाताकडे लावू देऊ नका डोक्यात.
पण नक्की त्रास बीस होतो का मरतानी? हो, मरतानी त्रास बीस होतो
हा.
ते ते मरून बघितले त्यांनी, त्यांनी मरून बघितले.
नाही नाही नाही, ते वाफ लागते, वाफ, गरम वाफ लागते.
नाही? पण आता हे पिलं मी आल्या वेळा ऐकलं असं शेतकरीने शेताचं औषध खाऊन मेले, मग मरण झोपून घेतात ते डायरेक्ट, मग झोपतात कशी काय?
बस होईल.
म्हणून विचारलं त्रास बीस होतो का?
आता दोन तर झाडे आहेत, किती झाडे आहेत ते?
किती ते?
पॉवरफुल टाका जरा, परत कीड पडली नाही पाहिजे, पॉवरफुल टाका. आंब्याला यावर एवढ्या याच्यात मोहरा येतोय आमच्या याला, आणि इथं बघा मोहर नाही आणि काय नाही.
ते ना, ते हे का फुलकळी औषध असते. नाही नाही
नाही येतोय, दरवर्षी येतोय, पण या वर्षी खाल्ल्यामुळे आलं नाही.
नाही नाही ना, फुलकळी फुलकळी आहे ना, ते औषध फवारावं लागतं.
हा फुलकळी.
प्रोटीन असतं त्यात.
जाळून टाकशील नाही तू.
हम्म.
हम्म?
फुलकळी म्हणजे फुलं येणार.
हा
अ जाळून टाकीन संपूर्ण अशी लय नको मारू.
मुंगे औषध मारलं जळतील.
हा
हम्म.
आता पंप ए टायगरला इकडे घ्या होत्या. टायगर इकडे या, इकडे या,
चल.
चल उठ उठ. ते बघ, ते बघ कसं आहे बघ, हे बघा असं एवढं प वीस लिटरचा पंप असा पाटणीवर घेतात.
हम्म.
बापरे, ते साधं काम आहे काही शेतामध्ये असं फवारतात. टायगर बस, ए ए ए सुमित,
हम्म.
साईडला व्हायला.
ए निघ निघ लवकर.
इकडे ये.
हा मारा मारा तुम्ही मारा. हे बघा मिक्स झालं का ते? मिक्स केलं?
हो, मीठ झालं.
चार्जिंगवर भारी निघाले पण या होतो. हो बाबा.